शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. केंद्र सरकारचा मोठा निर्णय आता आलेला आहे शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांसाठी आता कोणता मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे या व्हिडिओ मार्फत संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आता pik vima योजनेत होणार मोठे बदल. आता कोणते मोठे बदल होणार, चला व्हिडिओ मार्फत जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सध्या राबवल्या जाणाऱ्या पंतप्रधान विमा योजनेअंतर्गत पिकांचा विमा काढण्यात येतो. याची नुकसानीचे पंचनामे, अहवाल आणि पडताळणी अशी लांबी प्रक्रिया आहे. या प्रक्रियेत बराच काळ निघून जातो आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई करण्याचा विलंब होतो. केंद्राची नवीन योजना मात्र अधिक वेगवान आणि पारदर्शक असणार आहे. शेतकरी मित्रांनो, या योजनेअंतर्गत कोणत्याही भागात अपेक्षापेक्षा कमी किंवा जास्त पाऊस झाल्यास, तापमानाने ठराविक मर्यादा पार केल्यास, तसेच वाऱ्याचा वेग मर्यादेपेक्षा वर गेल्यास विमा कंपन्यांकडून स्वयंचलितपणे भरपाईची रक्कम देण्यात येईल. विशेष म्हणजे शेतकऱ्यांना यासाठी कुठलाही अर्ज किंवा कागदपत्र भरण्याची गरज भासणार नाही. शेतकरी मित्रांनो, अशी योजना राबवणारा भारत एकमेव देश नाही. फिजी या देशाने सर्वप्रथम ही योजना राबवली होती. फिजीमध्ये शेतकऱ्यांना याचा मोठ्या प्रमाणावर फायदा झाला होता. केंद्र सरकारने फिजी देशातील या योजनेचा अभ्यास केल्यानंतरच याला भारतात राबवण्याचा निर्णय घेतला आहे. शेतकरी मित्रांनो, गेल्या काही काळापासून भारतात मोठ्या प्रमाणावर हवामान बदल होताना दिसत आहे. काही भागात दुष्काळ तर काही भागात अतिवृष्टी. यावेळी पावसाने मोठा धुमाकूळ घातला आहे. यावर्षी भारतातील शेतीसाठी महत्त्वाच्या असणाऱ्या राज्यात मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली. महाराष्ट्रात मराठवाडा, सांगली, सातारा अशा भागात मुसळधार पावसाने मोठ्या प्रमाणावर पिकाचे नुकसान केले आहे. अशातच परिस्थितीचा आढावा घेत केंद्र सरकार हवामान आधारित विमा योजना सुरू करण्याचा विचार करत आहे. या योजनेच्या माध्यमातून अतिवृष्टी, दुष्काळ, गारपीट आणि अवकाळी पावसाने होणाऱ्या पीक नुकसानाला कमी करण्याचा आणि शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत करण्याचा उद्दिष्टांना साध्य करता येऊ शकते. हवामान बदलाचा सर्वात जास्त परिणाम शेती आणि संबंधित व्यवसायावर होतो, त्यामुळे त्यांना तात्काळ मदत होणे महत्त्वाचं असते. 7 ऑक्टोबरला महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांसाठी आर्थिक मदतीविषयी जाहीर प्रेस कॉन्फरन्स केली. त्यातही शासनाकडून शेतकऱ्यांना त्वरित मदत केली जाणार असल्याचे सांगण्यात आले. शेतकरी मित्रांनो, जगभरात ग्लोबल वॉर्मिंगचा धोका दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. महाराष्ट्र, पंजाब, हरियाणा आणि उत्तर भारतातील हवामानात मोठ्या प्रमाणावर फेरबदल झाला आहे. अतिवृष्टी, मोठ्या प्रमाणावर पिकांचे नुकसान झाले आहे आणि रिपोर्ट्सनुसार हवामान बदलाचा विपरीत परिणाम झालेल्या देशांच्या यादीत भारताचा 6वा क्रमांक आहे.
पीक, पशुधन आणि शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान तसेच सार्वजनिक सुविधा आणि अर्थव्यवस्थेचे नुकसान अशा अनेक अडचणींना कारणीभूत म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग. पावसाळ्यात दुष्काळ आणि उन्हाळ्यात पाऊस अशा परिस्थितीसाठी ग्लोबल वॉर्मिंगचा मोठा हात असल्याचे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. एकंदरीतच परिस्थिती पाहता केंद्र सरकारने ही योजना राबवण्याचा निर्णय घेतला आहे. बदलत्या हवामानाचे संकट पार करण्यासाठी हवामान आधारित विमा योजना उपायकारक ठरू शकते. सध्या राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, अर्थ मंत्रालय आणि विमा कंपन्यांचे चर्चा सुरू झाली असून लवकरच यावर निर्णय घेण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे महत्त्वाचे अपडेट समोर आले होत्या. आता चला भेटू आता नवीन माहितीसोबत.